नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मजेदार शब्दकोडी, ज्याच्यातून तुम्हालासुद्धा भरपूर शिकण्यास मिळेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून आपण काही मजेदार शब्दकोडी पाहूया. अशी कोणती वस्तू आहे जिला आपण वापरतो तेव्हा ती हिरवी असते आणि तिला वापरल्यानंतर ती लाल होते? आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता. याचे उत्तर आहे मेहंदी. जो दिसत नाही पण सगळ्यात काळा आहे तो कोण? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. याचे उत्तर आहे कलंक. तो दिसत नाही पण नेहमी काळा असतो. न बोलता मनातील सर्व गोष्टी ओळखतात, ह्यांना बंद केल्यावर सर्व जगात रात्र होते. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. याचे उत्तर आहे डोळे. मी तुम्हाला नेहमी खाली खेचतो पण स्वतः कधी वर जात नाही. सांगा पाहू मी कोण? मी तुम्हाला नेहमी खाली खेचतो पण स्वतः कधी वर जात नाही. सांगा पाहू मी कोण? तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे गुरुत्वाकर्षण.
एका महालात 32 खोल्या, त्यात राहते एक राणी. सारखं सारखं मागे पाणी, ओळखा पाहू कोण? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे जीभ. सूपभर लाह्या त्यात एक रुपया. सूपभर लाह्या त्यात एक रुपया. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे चंद्र आणि चांदण्या. लाल घोडा थांबलेला आहे. काळा घोडा हवेत उडत आहे. ओळखा पाहू मी कोण? आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे आग आणि धूर. सावली पाहता मी लाजतो, वाऱ्यांचा स्पर्श होताच मी नाहीसा होतो. ओळखा पाहू कोण? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचं उत्तर आहे घाम. आटंगण पाटंगण लाल लाल रान, 32 पिंपळांना एकच पान. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे जीभ, दात आणि तोंड.
काट्याकुट्यांचा बांधला भारा, कुठे जातोय ढबुन्या पोरा. काट्याकुट्यांचा बांधला भारा, कुठे जातोय ढबुन्या पोरा. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे फणस. तीन पायांची तिपाई, वर बसला शिपाई. तीन पायांची तिपाई, वर बसला शिपाई. तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे चूल. माझा दिसतो एकच भाग, केला जसा नवरीने साज. माणूस भेटून गेलाय मला, दिसणार नाही अमावस्येला. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे चंद्र. आतून धक्के देतो भारी, मी आहे विनाशकारी. माझ्यामुळे धरणी कापते, क्षणात होत्याचे नव्हते होते. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे भूकंप. मी आहे आंबट गोड, चिरून खातात माझी फोड. पिकू लागताच म्हणतात मला पाड, डेरेदार आहे माझे झाड. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे आंबा.
कडू आहे, गोड आहे की आहे आंबट? मी सहज सांगेन की ते आहे तिखट. आणि तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचे उत्तर आहे जीभ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.